जनसंवाद यात्रेच्या ह्या सांगता सभेचे अध्यक्ष, आपल्या तालुक्याचे नेते माननीय सीताराम पाटील गायकर साहेब, आपल्या तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, माननीय कैलासजी वाकचौरे साहेब, माननीय मनकर साहेब, अशोकरावजी देशमुख साहेब, शरदरावजी चौधरी साहेब, सुधीर भाऊ शेळके, डॉक्टर मोरे, सचिन शेठ नरवडे, कपिल भाऊ पवार, पोपट शेठ दराडे, सर्वच अक्षय भाऊ, मला आपण सगळेजण माफ कराल, विचारपीठावर उपस्थित असलेली या तालुक्यातील सर्व मान्यवर मंडळी, आमच्या महिला आघाडीच्या नीताताई आवारी, सर्वच जण, आमच्या राजूरच्या लोकनियुक्त सरपंच पुष्पाताई निगळे, आंबेडकरी चळवळीचे माझे सहकारी रविभाऊ पवार, कॉम्रेड ओंकार नवाळी, दत्ताभाऊ निगळे, सर्वच जण, अरुण शेठ माळवे, भीमाशंकर कवडे, आपण मला माफ कराल नाव माझ्याकडनं घेतलं गेलं नाही म्हणून. मला या निमित्तानं आज नऊ सप्टेंबर आहे आणि दोन योग आज या दिवसाचे आहेत, त्याचा सुरुवातीला उल्लेख करणं गरजेचं वाटतं. नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला नंदुरबार गावातल्या ज्या सोळा वर्षाच्या हुतात्मा शिरीष कुमार मेहता या सोळा वर्षाच्या मुलानं या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्राणांची बाजी लावली. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर जी चले जाऊची चळ चळवळ सुरू झाली होती आणि त्या चळवळीमध्ये संपूर्ण देश एकवटला होता. पण नंदुरबार म्हणजे आजचं जे नंदुरबार आहे ते खूप मोठं आहे, जिल्ह्याचं ठिकाण आहे, पण त्यावेळचं नंदुरबार छोटं, राजूर सारखंच एक खेडं होतं. त्या गावामध्ये गावातली तरुण मंडळी किंवा गावातली ज्येष्ठ मंडळी तिरंगा खांद्यावर घेऊन गावामध्ये एखादी फेरी काढण्याचे धाडस करू शकत नव्हते. त्यावेळेला आपल्या चार सवंगड्यांना एकत्र करून ज्या सोळा वर्षाच्या शिरीष कुमार मेहतानं त्या गावामध्ये फक्त फार काही करू शकत नव्हता, तो सोळा वर्षाचा होता, पण त्याला असं वाटलं होतं की संपूर्ण देश रस्त्यावर उतरलाय आणि त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं योगदान देतोय. आणि त्या चिमुरड्या शिरीष कुमारनं फक्त तिरंगा खांद्यावर घेतला, आपल्या चार साथीदारांना सोबत घेतलं आणि त्यांनी मिरवणूक काढली आणि फक्त राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय, भारत माता की जय असं म्हणत म्हणत तो फक्त तिरंग्याची मिरवणूक त्यानं त्या नंदुरबार गावातनं काढली.
तिथं जे इंग्रज पोलीस अधिकारी होते ते खवळले. त्यांनी त्या पोलिसाला पाठवलं आणि सांगितलं की त्या मुलांना सांग या गावात अशी मिरवणूक काढता येणार नाही. तो पोलीस आला, त्यांनी त्या मुलांना थांबवायचा प्रयत्न केला, पण पोलिसालाही त्या मुलांनी दाद दिली नाही. शेवटी तिथला जो पोलीस इन्स्पेक्टर होता इंग्रज अधिकारी, तो स्वतः आला आणि त्याला असं वाटलं की ही जी चिमुरडी मुलं आहेत यांना थांबवलं पाहिजे, कारण त्या इन्स्पेक्टरची त्या गावामध्ये एवढी दहशत होती की त्या गावातली ज्येष्ठ मंडळी देखील घरामध्ये बसून होती. कुणीही तिरंगा मिरवणूक काढण्याचं धाडस नंदुरबारमध्ये केलं नव्हतं, पण त्या शिरीष कुमार मेहतानं त्या सोळा वर्षाच्या चिमुरड्यानं ते केलं. त्याला असं वाटलं त्या पोलीस अधिकाऱ्याला, त्यांनी त्यांना चार पाच मुलं जी फेरी घेऊन निघाली होती त्यांना थांबवायचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगितलं, अरे घरी निघून जा, हे असं काही करू नका, असं तुम्हाला करता येणार नाही. शिरीष कुमारनं सांगितलं, नाही, आम्ही वेगळं काहीच करत नाही, आम्ही राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय म्हणतोय, आम्ही आमच्या तिरंग्याला खांद्यावर घेऊन निघालोय आणि आम्ही भारत माता की जय म्हणतोय. त्या अधिकाऱ्याला वाटलं, तो खूप चिडला, त्याचा संताप अनावर झाला. त्याला वाटलं ही चिमुरडी जरा त्याच्या सोबत जे पिस्तूल होतं त्या पिस्तुलातली एक गोळी त्यांनी हवेमध्ये झाडली. त्याला असं वाटलं की हवेमध्ये गोळी झाडली की ही पोरं घाबरतील आणि गपचूप पळून जातील. एक गोळी हवेमध्ये झाडल्यानंतरही शिरीष कुमारनं सांगितलं, तुम्ही काही करा, आम्ही तिरंगा हा आमचा प्राणाहून प्रिय आहे आणि तो आम्ही घेऊन जाणारच. जे व्हायला नको होतं ते झालं. शेवटी त्या चिडलेल्या मस्तवाल इंग्रज पोलीस अधिकाऱ्यानं त्याच्या त्या पिस्तुलातल्या एका गोळीनं ती गोळी त्यांनी त्या सोळा वर्षाच्या चिमुरड्या शिरीष कुमार मेहतावर रोखली. त्याच्या बंदुकीतनं ती गोळी सुटली आणि आमच्या शिरीष कुमार मेहता हा धारातीर्थी पडला. पण मला अभिमानानं आजही सांगितलं पाहिजे की शिरीष कुमार ज्या वेळेला खाली पडला, जमिनीवर पडला, त्यानं आपल्या देशाचा हा राष्ट्रध्वज जमिनीला टेकू नये म्हणून छाताडामध्ये गोळी शिरलेली असतानाही तो तिरंगा वर धरला आणि त्याच्या मित्रांना सांगितलं, माझं काय व्हायचं ते होऊ द्या, पण हा तिरंगा जमिनीला टेकू देऊ नका. आणि उरलेल्या तीन सहकार्यांनी, त्या चिमुरड्या पोरांनी तो तिरंगा त्याच्या हातातनं हातात घेतला आणि भारत माता की जय म्हणत ती पोरं पळून नाही गेली. त्या हुतात्मा शिरीष कुमार मेहताला आज नऊ सप्टेंबर नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस त्याचा स्मृती दिन आपल्या सगळ्यांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. दुसरं, आज आमचे जे सर्व जैन धर्मीय बांधव आहेत त्यांच्या पवित्र अशा पर्युषण पर्वाचा क्षमा याचनेचा दिवस आहे. अत्यंत पवित्र असं पर्व आहे ते. आणि या निमित्तानं मीही या तिरंगा जनसंवाद यात्रेमध्ये गेले अठ्ठावीस दिवस कदाचित भाषणांच्या आवेशामध्ये जर चुकून माझ्याकडून माझ्या बोलण्यातनं कुणाचं मन दुखावलं असेल, खरं तर कुणाचं मन दुखवायचं कारण नाही, कारण माणसं आपलीच आहे, सगळी भारतीय आहे, तालुका आहे आपला आहे, कुठेही असू द्यात ती सगळी आपलीच माणसं आहे. पण जर दुखावली गेली असतील, माझ्याकडून चुकूनही एखादा शब्द गेल्यामुळं जर कुणाचं मन दुखावलं असेल तर आज जैन धर्मीय बांधवांच्या या पर्युषण पर्वाच्या या योग्य दिवशी मी देखील त्या सर्वांची माझ्या वतीनं क्षमा याचना करतो. मला आपल्याला नम्रपणे असं सांगायचंय, गेले अठ्ठावीस दिवस या तालुक्याचे लाडके आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी ही जी तिरंगा जनसंवाद यात्रा सुरू केली, आम्हाला सुरुवातीला असं वाटलं होतं मनकर साहेब की पंधरा दिवस आमची ही तिरंगा जनसंवाद यात्रा चालेल आणि आम्ही पठारावरचं जे शेवटचं गाव आहे आभाळवाडी, त्या गावापासून सुरुवात केली. रोज आठ दहा गावं, रोज आमचं दुपारचं जेवण साडेचार वाजता लवकर झालं तर, आणि रात्रीचं जेवण साडे अकरा नंतर. आणि ज्या गावामध्ये मुक्काम असेल त्या गावामध्ये आमदार साहेब स्वतः त्या गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत किंवा मंदिरामध्येच मुक्काम करत होते आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी आमचा हा जथा दुसऱ्या गावांमध्ये निघत होता. पण पंधरा दिवसामध्ये जो अनुभव आला आणि आमच्या असं लक्षात आलं की ही यात्रा काही पंधरा दिवसामध्ये पुरी होणार नाहीये. सगळ्या तालुक्यातनं निरोप यायला लागले की आमच्या गावात कधी येणार, आमच्या गावात कधी येणार. आणि कपिल भाऊ असं करता करता अठ्ठावीस दिवस. खरं तर आपला तालुका एवढा अवाढव्य आहे, म्हणजे कुठं ते पठारावरचं आभाळवाडी गाव, कुठे इकडं घाटघर उडदावणं पांजरं, कुठं बिताका आणि कुठे इकडं पेठेची वाडी पासनाई, म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर या तालुक्याचा एवढा अवाढव्य व्याप. कदाचित शहरांमधले आमदार कपिल भाऊ फार सुखी असतात. हायवेच्या इकडच्या बाजूची काही गावं, तिकडच्या बाजूची काही गावं एवढीच त्यांच्या वाट्याला येतात. पण आमच्या आमदार साहेबांच्या वाट्याला दोनशे सत्तावीस गावं आणि सगळ्या वाड्या वस्त्या धरल्या तर ती संख्या तीनशे, साडेतीनशे, चारशे. मगाशी आमचे पठारावरचे संतोष भाऊ बोलत होते, मला आपल्याला नम्रपणे सांगायचंय की देशाच्या स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तराव्या वर्धापन, आपण स्वातंत्र्याचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा केला, पण याही अठ्याहत्तर वर्षानंतरही या तालुक्यामध्ये आजही अकलापूरचं टास्टिकवाडी, बरोबर ना, अकलापूरची टास्टिकवाडी, चासची घोडेवाडी आणि काल आम्ही ज्या गेलो होतो पिंपळगाव खांडची ती ढगेवाडी, आजही अशी गावं आहेत की ज्यांच्या ज्या गावांमध्ये विकासाचा सूर्य पोहोचलेला नाही. आणि याला आम्ही तितकेच जबाबदार आहोत, कार्यकर्ते म्हणून आम्ही जबाबदार आहोत. आणि खरं तर या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं ही निवडणुकीची प्रचार यात्रा नव्हतीच कपिल भाऊ, खरंच आम्ही प्रचार म्हणून नाहीच गेलो. आम्हाला खरं तर हे समजून घ्यायचं होतं की पाच वर्षापूर्वी या तालुक्यातल्या जनतेनं जो एक निर्णय केला, जो एक सामूहिक विचार केला, आणि याच्या पूर्वीच्या या तालुक्यातल्या आमदार साहेबांना कधीही मिळाली नाहीत एवढी प्रचंड मतं, एक लाख तेरा हजार चारशे चौदा एवढी ऐतिहासिक मतं, एवढी विक्रमी मतं आणि त्या मतांचं दान डॉक्टर किरण लहामटेंच्या झोळीमध्ये या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेनं टाकलं. खरं तर आमदार साहेबांनाही माहिती आहे आणि त्यांनाही पहिल्या दिवसापासून हे जाणवत होतं की विनय सावंत या यात्रेत आहेत तर हे काहीतरी वेगळं काम करतायत. आणि मी जनतेमध्ये फिरून हेच बघण्याचा प्रयत्न करत होतो की पाच वर्षाच्या आमदार साहेबांच्या कामावर या तालुक्यातली जनता समाधानी आहे का नाही. पण आज तुमच्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये गायकर साहेब, मला हे सांगताना आनंद होतोय आणि अभिमान होतोय की या तालुक्यातल्या ज्या जनतेनं पाच वर्षापूर्वी डॉक्टर किरण लहामटेंना नवा नेता म्हणून निवडलं, एक आशेचा किरण म्हणून त्यांच्याकडे बघितलं, त्या परीक्षेमध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मार्क आपल्याला सगळ्यांना त्यांना द्यावेच लागतील. पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मार्क याकरता म्हणालो की खरं तर त्यांच्या वाट्याला पूर्ण पाच वर्ष आली नाहीत, दोन वर्ष कोरोनामध्ये गेली, एक वर्ष त्यांना सत्तेबाहेर राहावं लागलं आणि फक्त राहिलेल्या दोन वर्षामध्ये ह्या माणसानं ट्वेंटी ट्वेंटीची मॅच खेळावी तसे चौकार षटकार लागावत. आणि मनकर साहेब म्हणाले ते खरं आहे की आम्हाला इतकी वर्ष फक्त लाखांचे आकडे आकडे माहीत होते, ते आकडे मनकर साहेब आणि फक्त राजूरमध्ये नाही, फक्त अकोल्यात नाही, फक्त कोतुळमध्ये नाही, प्रवरा पट्ट्यात नाही, आढळा पट्ट्यात नाही, दोनशे सत्तावीस गावांमध्ये कोणत्याही गावांमध्ये जा, त्या कवठ्याला आम्ही होतो, त्या कवठ्यातल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की मागच्या चाळीस वर्षामध्ये आमच्या गावामध्ये फक्त एक सभा मंडप झाला होता तीन लाखाचा. चाळीस वर्षामध्ये तीन लाखाचा सभा मंडप आणि आज त्या कोठे गावामध्ये आमदार साहेबांनी जवळजवळ सोळा सतरा कोटी रुपये दिलेले आहेत. आणि हे चित्र प्रत्येक गावातलं आहे. केवळ त्यांनी कोट्यावधी रुपये आणले म्हणून तालुक्यातली जनता त्यांच्याविषयी समाधानी आहे का? तर मला आणखी सांगितलं पाहिजे की या तालुक्यामध्ये जे यापूर्वी झालं नव्हतं, मग ते रस्ते असतील, मग ते पूल असतील, मग ते जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांच्या वर्गखोल्यांचं बांधकाम असेल, अभ्यासिका असतील, वाचनालय असतील. परवा मी गणोऱ्याला या यात्रेच्या निमित्तानंच मनकर साहेब बघितलं, त्या गणोऱ्याच्या तरुणांनी आमदार साहेबांकडे मागणी केली, ते म्हणाले आम्हाला जरा समाज मंदिर नाही दिलं तरी चालेल, पण आम्हाला एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या परीक्षांची तयारी करण्यासाठी पुण्यामध्ये जे जाऊन राहावं लागतं ते आम्हाला परवडत नाही, आम्हाला गणोऱ्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र द्या. आणि सगळ्यांना सांगणारे, सगळ्यांना विनंती करणारे आपल्या तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा की सगळ्यांनी गणोऱ्याचं ते स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र जाऊन आज बघा. आमदार साहेबांनी पन्नास लाख रुपये गणोऱ्याला दिले आणि अत्यंत अद्ययावत असं स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र गणोऱ्यामध्ये उभं राहिलं. ज्या गावातल्या तरुणांनी व्यायामशाळा मागितली त्यांनी व्यायामशाळा दिले. मनकर साहेब, मला या अठ्ठावीस दिवसात एक जाणवलं की पूर्वी फक्त गाव सभा मंडप मागायचं, पण एक चांगलाही सकारात्मक बदल आमच्या तालुक्यात असा झालाय की आता लोक जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा, अंगणवाडी, दवाखाना, म्हणजे आमचे प्राधान्यक्रम बदलतायत की शिक्षण, आरोग्य, तरुणांच्या हाताला काम, महिलांच्या हाताला काम. आणि मला वाटतं या तालुक्याच्या विकासाची ही जी वाटचाल आहे ती एका योग्य दिशेनं होत आहे, हे नम्रपणे मान्यच केलं पाहिजे. हा माणूस किती प्रामाणिक आहे मी सांगणार नाही, कारण राजूरकर ते अनुभवतायत, मी सांगणार नाही, अजिबात सांगणार नाही. मी गावामध्ये डॉक्टर किरण लहामटेंविषयी व्यक्तिगत बोलावं मला काही त्याची आवश्यकता वाटत नाही, कारण सर्व राजूरकर त्यांच्या कुटुंबाचे घटक आहेत. आणि हा माणूस काय आहे, केवळ राजूरकरच नाही, हा माणूस संपूर्ण तालुक्याला, सगळ्या मतदारसंघाला आपलं कुटुंब मानतोय. आणि असा आमदार या तालुक्याला खरोखरच यापूर्वी लाभला नाही. मला राजूरमध्ये असताना हे सांगितलं पाहिजे, माझे जे राजूरच्या बाजारपेठेतले मित्र आहेत, माझे व्यापारी मित्र, ते मागच्या वर्षी दिवाळीला मला सांगत होते की जो पिंपरकण्याचा पूल सतरा वर्ष रखडला होता आणि ज्या बावीस गावांचा संपर्क राजूर बाजारपेठेशी तुटला होता, ज्याचं फक्त वीस टक्के काम झालं होतं, आमदार साहेबांनी तीन वर्षामध्ये त्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण करून तो वाहतुकीला खुला केला. आणि मागच्या वर्षीची आमची राजूरच्या व्यापाऱ्यांची दिवाळी आधीच्या दिवाळीपेक्षा खूप चांगली झाली. झाली ना? बदल झाला ना? हे प्रत्यक्ष त्याचे परिणाम आज गावागावाला जाणवायला लागलेले आहेत. राजूरमध्ये तर किती आणलं, म्हणजे पंचवीस वर्षापासून कोर्टासाठी आम्ही आग्रही होतो, नव्हतं झालं, कोर्ट आलं. जिल्हा परिषदेची साडेचार कोटीची शाळा आमच्या खंडोबा टेकडीवर, जसं तुमची कळस देवस्थान प्रसिद्ध आहे, काही वर्षानंतर आमचं खंडोबाचं देवस्थानही महाराष्ट्रभर जाईल. आज आम्ही तिथे एवढी चांगली झाडं लावलीत, जगवलीत, सगळ्या काम. म्हणजे मला सांगायचंय की कोणतंही काम आमदार साहेबांनी छोटं मानलं नाही. गावांनी जे जे काम सांगितलं त्या सगळ्या कामामध्ये डॉक्टर साहेबांचा सहभाग आहे. वेळ खूप झालाय, आदरणीय गायकर साहेब बोलणार आहेत, आमदार साहेब बोलणार आहेत, म्हणून इतकंच सांगून मी थांबणार आहे की ह्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं या तालुक्यातली जनता ह्या माणसावर किती प्रचंड प्रेम करते ते मी अनुभवलं. मतांची काळजी अजिबात नाही, निवडणुकीची काळजी अजिबात नाही, पक्ष चिन्हाची काळजी अजिबात अजिबात नाही. याकरता नाही की लोक त्यांच्या सोबत आहेत आणि हा विश्वास लोकांना मिळालाय की ह्या तालुक्याच्या विकासाचा वेग, म्हणजे मी सगळ्यांना हात जोडून एवढीच कळकळीची विनंती करून खाली बसणार आहे की दोन हजार एकोणीसला मला कोणावर टीकाही करायची नाही आणि करण्याची गरजही नाही, पण दोन हजार एकोणीसला खूप कालावधीनंतर या तालुक्याच्या परिवर्तनाचं चक्र एका योग्य दिशेनं फिरलं आणि तालुक्याच्या विकासाला एक नवी दिशा मिळाली.
काहीही करून त्या परिवर्तनाच्या चक्राला उलटी दिशा देण्याचं काम आमच्या कुणाच्याही हातून घडणार नाही. ते परिवर्तनाचं चक्र त्याच दिशेनं अधिक वेगानं यापुढे जाईल, हाही विश्वास या अठ्ठावीस दिवसांमध्ये मला मिळाला. आणि तिरंगा हा तर राष्ट्राहून म्हणजे आपल्याला प्राणाहून प्रिय असलेली गोष्ट आहे, तो आपला राष्ट्रध्वज आहे. आणि आमदार साहेबांनी या निमित्तानं ते त्यांच्या भाषणात बोलतीलच. खरं तर असा आमदार मला नाही आठवत की कुणी आमदार आपल्या कार्यकर्त्यांना, म्हणजे मला दारूच पिणारा कार्यकर्ता चालणार नाही, मला घरी जाऊन आपल्या महिलांना त्रास देणारा कार्यकर्ता चालणार. दोन हजार चोवीस मध्ये कपिल भाऊ कोणता पुढारी सांगेल, म्हणजे मतं कमी करणं आहे ना हे सगळं प्रकरण. पण असा आमदार पहिल्यांदा या तालुक्याला मिळाला की ज्यांनी सांगितलं की नाही, तुम्ही माझं काम नाही केलं तरी चालेल, पण मला हा कार्यकर्ता असा चालणार नाही आणि निवडणुकीच्या काळात मी खोके वस्ती वस्तीवर पोहोचवणार नाही, वस्ती वस्तीवर खोके पोहोचवणार नाही असं म्हणणारा राजकारणी आम्हाला भावला आणि म्हणून आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत. इतकंच सांगतो की या तालुक्याचा जो विकासाचा वेग आहे तो या पुढच्या कालावधीत नक्कीच राहील. आपण सर्वांनी माझं लांबलेलं ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सावंत साहेब. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या.